सकाळ सकाळ मित्रांनो, मी पेट्रोल घालायला पंपावर चाललो. भयंकर बांधण्यात धडकलाय, जाग्यावरच मृत्यू झालेला आहे त्याचा. अरे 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 अरे, जाग्यावरच ऍक्सिडेंट झालेला आहे. वाईट अवस्था आहे. तोंडाला त्याच्या जोरात लागलेला आहे. हा वन्यजीव आहे. कोणी हायवेला वन्यजीवांच्या विषयी लक्ष देत नाहीये. असे हो शेळके एवढे येतोय नाही का? लक्ष आतनं पण ठेवलाय. साप दिसतोय.
होय.
आलो आलो. हाय, त्या जळणात आहे.
हो का, ह्या ह्या जाणार.
अरे.
हो का, इथे यो दिसतोय का? यो यो, हो का यो.
आणि मित्रांनो, नाग आहे. अडखळ निर्माण करणं नाही तर चूलच आहे आणि शेतकऱ्यांना भयानक धोका घडू शकतो. थंडी बाहेर असल्यामुळं साप बेडूक वगैरे खाऊन जिथं गरमी असेल त्या ठिकाणी बसतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं की साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, पण त्याच्यापासून सावधगिरी घेणं गरजेचं आहे. तो नाग आहे, आपण त्याला व्यवस्थित पकडू. धर भैया खाली व्हिडिओ. येत नाही सोडू एवढं घेऊन
हा, इकडे इकडे बाहेर येतोय हो. हायवे हा इकडे, म्हणून मी इकडे उभा राहिलो.
मी नाही सोडत त्याला आता. मी
नाही नाही, त्याचा विषय नाही हो, इकडे बाहेर येतोय. हो, तोंड काढलं, चाललाय बा.
चाललाय.
इकडे आला माघारी अजून.
तिकडं हान की पलीकडं.
हो का, हो का, चालला बाबा.
कुठं चाललाय?
हो, बाहेर बाहेर पत्र्याकडे.
जागा जागा जाय. हा.
गेला काय?
नाही नाही, धरला आता तुम्ही.
कुठं झाला?
हा, इकडे इकडे निघायला लागला.
नाही नाही.
कुणीकडे
नाही नाही, हाय हाय, इकडे आमच्या यायला आलाय.
का? पुढे ये बघू त्याच्या कुठं आलाय.
हो यो. फडी काढली बाबा.
अहो, इकडे आला लागलाय.
हे का?
रिवर्स ना आला बाबा.
असं उचलू नको. धरला याव मामा, तुम्ही काही चिंता करू नका.
कालवा करू नका. या की आता.
द्या वाटून दीदी, काय करायचं?
ए पुरे, तू कुठे चालली असते?
माझं कामच आहे साप पकडणं व्यवस्थित, मानवी व्यवस्थित आला की आणि त्याला सुरक्षित सोडणं त्याच्या अधिवासात.
आता आमच्या इथं सारखा निघतोय बा. त्यात एकदा धरला इथं एकदा.
धामण एक धरला होता वर.
एकदा त्या दिवशी होता, पण ती थांबला नाही, लगेच गेला.
तिकडे त्या वस्तीवर एक धरला होता ना. आहेत रे साप. तुझं घर जे आहे ना ते भैया एक एक घर आहे ना इथं, त्यांना भक्ष्य मिळतं इथं खायला, पाणी आहे, गारवा येत येत ना साप. डेंजरस नाग आहे ना,
होय.
हा वय गाव इकडे गोल आहे.
खूंखार आहे. हा.
असा कॅमेरा.
अहो सोडला. हे पुरे.
इथे इकडे येतोय व्हिडिओ. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतं. लोक म्हणतात ना फण काढून उभारला, असा अंगावर आला, एवढा उभारला, असं काही नसतंय. हलणारी गोष्ट आहे ना. आता हा गॉगल आहे, इकडं तो पाहतोय यांना, तुमच्या लक्षात आलं? आणि घरात चावण्यासाठी येत नाही. बेडूक आणि उंदीर ह्या दोन गोष्टी त्याचं प्रमुख खाद्य आहे, ते खाण्यासाठी येतोय. आलं लक्षात? आणि जरी असा साप चावला तर काय माणूस माणसांचे गैरसमज आहे की माणूस मरतोय. कट करते हातात. लोकांचे गैरसमज आहेत. काय गैरसमज आहेत की चावला की लगेच मरतंय. सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनम नावाची लस आहे, ती दिली की रे भरणी माणूस वाचू शकतोय.
बारकी होत्या काय?
नाही हो. कॅमेरामॅन गुल. काय झालं रे? अरे भैया,
भ्या वाटते हो तुमचं ते कसं असतंय माहिती आहे?
कॅमेरामॅन भारी गेला. मी इजी पकडतोय ना भैया.
होय होय.
हा बघ की मला पण दमवतोय. काय करायचं आणि काय. साप पकडणं ही एक कला आहे.
शिपूट बाहेर.
आणि मित्रांनो, नाव काय घर मालकाचं रे?
अक्षय संजय जाधव.
अक्षय संजय जाधव यांच्या घरी राहणार शेळकेवाडी मानवी आल्यामुळं मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नागसाप हा जळणामध्ये आल्यामुळं चुलीपुढं याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. जंगलामध्ये त्याच्या अधिवासात सुरक्षित सोडला जाईल. गावापासून मित्रांनो त्या जागेला वननेर मेलेलं होतं. शेळकेवाडी गावामध्ये कॉल होता आणि असे जरी वन्यजीव धडकले प्रत्येकानं त्याला पकडणं, विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. मी जाताना साप पकडून आलो आणि कॉलवर असल्यामुळं, घरात साप असल्यामुळं जाणं गरजेचं आहे. तुम्ही व्हिडिओ मला दाखवा. हिंदू पद्धतीने त्याला नवं कापड आणि नारळ घालणं गरजेचं आहे.
नारळ कुठे आहे?
नारळ नाही. आपण बघून येऊ. मौन आहे की जरा. हे श्रद्धा.
तिथं बघा, माती कसली काढली.
बघा. बघू ना. ये बघू सर. हा, मस्तच गावला त्याला. छान गावला ना दादा. तिथंच घालूया त्याला आणि त्याच्यावर माती ओढूया. त्या जागेला थांबा.
माकड.
वननेर धडकला तर रे. आणि मित्रांनो, असे वन्यजीव जरी रस्त्याला आढळले मृत अवस्थेत तर त्यांना व्यवस्थित त्यांची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. सर्पमित्र आणि प्राणीमित्र जवळून दाखव. ठीक आहे.
त्याच्यावर टाकला पाहिजे ना गुलाल. आणि मित्रांनो, असे कोणीही वन्यजीव रस्त्यात बेवारीस पडले असता फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा जवळच्या प्राणी मित्रांना सांगून प्रत्येकाने वन्यजीवावर प्रेम करणं गरजेचं आहे. सापाचा कॉल करून आल्यानंतर श्रद्धान मी तब्बल एक तासाने येऊन रोडला पडलेलं होतं, बाजूला ठेवलं. आणि आपण जन्माला आलो, आपलं कर्तव्य आहे प्रत्येकांचं की वन्यजीवांचं रक्षण करणं. आणि वन्यजीव जरी जखमी अवस्थेत आढळले, वाहनवाल्यांना पण रिक्वेस्ट आहे की गाड्या पळवताना असा वन्यजीव जरी ठोकरला वाहनाला, जखमी असेल तर त्याला जवळचं हॉस्पिटल असेल जनावराचं त्याच्यामध्ये दाखल करा, अन्यथा असं बेवारीस कोणी वन्यजीवांना टाकू नका. आणि समाजाचा आपण ऋणी आहे आणि समाजाचं कुठंतरी हे ऋण प्रत्येकाने खाली करणं गरजेचं आहे. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा, वन्यजीव वाचवा, झाडं वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.